बातमीपत्राच्या सुरुवातीला एक दुःखद बातमी समोर येते सिनेसृष्टीतून. दिग्गज अभिनेते विवेक लागू यांचं अकस्मात निधन झालंय. विवेक लागू यांच्या निधनानं सिनेसृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे. ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू गुरुवारी एकोणीस जून रोजी निधन झालेलं आहे. सायंकाळी मुंबईच्या अंधेरीतील ओशिवरा इथल्या स्मशानभूमीमध्ये आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. अनेक प्रसिद्ध मालिका आणि चित्रपटांमध्ये विवेक लागू यांनी काम केलंय. What about Savarkar, अगली एकतीस दिवस या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज जाळकर यांच्याकडून. मनोज, दिग्गज अभिनेते विवेक लागू यांचं अकस्मात निधन झालंय. त्यांच्या पार्थिवावर कधीपर्यंत अंत्यसंस्कार होतील?
नक्कीच अंकिता, ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचं निधन झालंय. मोठा धक्का हा मराठी सिनेसृष्टीला बसलेला आहे. आपण अभिनेते विवेक लागू यांनी वीस जून दोन हजार पंचवीस गुरुवारी संध्याकाळी म्हणजेच कालच अखेरचा श्वास घेतलेला आहे. मुंबईच्या अंधेरीतील ओशिवरा इथल्या स्मशानभूमीमध्ये आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार हे करण्यात येणार आहे. विवेक लागू हे ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू यांचे पूर्वाश्रमीचे पती होते, तर अभिनेत्री लेखिका मृण्मयी लागू ही त्यांची मुलगी आहे. आणि आपण अनेक प्रसिद्ध मालिका आणि चित्रपटांमध्ये विवेक लागू यांनी काम केले आहे. यामध्ये आपण बघितलं what about Savarkar, अगली एकतीस दिवस या चित्रपटात त्यांनी काम केले आहे. याशिवाय चार दिवस साथीचे मन हे बावरे या गाजलेल्या मालिकांमध्ये त्यांनी काम केले आहे. आणि आपण म्हणतो विवेक लागू हे मराठी चित्रपट आणि टीव्ही जगतात एक प्रसिद्ध नाव होतं. विवेक लागू यांच्या मृत्यूची बातमी सर्वप्रथम विकी लालवानी यांनी सोशल मीडियावरती शेअर केली आणि आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार हे केले जाणार आहे. ओशिवरा येथील स्मशानभूमीमध्ये आपण म्हणतो हे अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. त्यामुळे मोठा धक्का हा मराठी सिनेसृष्टीला बसलेला आहे, कारण की या ठिकाणी विवेक लागू यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांच्यावरती आज अंत्यसंस्कार हे करण्यात येणार आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या माहितीसाठी.